नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आत्ता आपला गणपती जवळ आलेले आहेत, गणेशोत्सव जवळ आलेला आहे. गणेशोत्सवासाठी लागणारे मोदक, गणपती बाप्पाला आवडतं काय तर मोदक आवडतात, त्यामुळं मोदकापासून आपण गणेशोत्सवाची सुरुवात करणार आहोत. आपण आता गणेशोत्सवाची सुद्धा काही तयारी बघणार आहोत आणि मोदक जे आहेत हे कशा पद्धतीने तयार केले जातात आहे. आता मला एक सांगा की आपल्याला पदार्थ यासाठी काय काय लागणार आहेत.
गूळ घेतलाय आणि नारळ घेतलाय आणि जायफळ घेतलंय सारणासाठी, आणि उकडीसाठी पिठी, मीठ, तेल आणि पाणी. आणि मोदक झाल्याच्या नंतर वर लावण्यासाठी म्हणून केशर घेतलंय. हे केशर सिरप घरीच केलंय, पाण्यात घातलंय केशर साधं. हे आपण वरती लावायला घेतलंय.
कढई जी आहे ही केलेली आहे आणि सुरुवातीलाच त्याच्यामध्ये गूळ घ्यायचा आहे. हा गूळ ज्या पद्धतीने मेल्ट करून घ्यायला हवा सुरुवातीला. गूळ सुद्धा आता वेगवेगळ्या प-, प्रकारचे गूळ आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल आहेत. लाल गूळ आहे, सेंद्रिय गूळ आहे, काळा गूळ आहे. तर नक्की जर चांगले मोदक जर अस-, हवे असतील तर कोणता गूळ वापरावा?
याच्यामध्ये तुम्ही गूळ घेताना मी सांगते, जो आपला साधा केशरी गूळ आहे, घरगुती बायका वापरतात तोच घ्या. हा चिक्की गूळ नाही आहे. चिक्की गुळाने सारण असं अगदी कडक होऊन जातं आणि मग काही केलं तरी ते नंतर मऊ पडत नाही. हे ह्या क्षणाला असं वाटतं पातळ झालंय, पण हे अजिबात पातळ नाहीये. आता हे अगदी छान पातळ झालंय. ह्याच्यामध्ये काही खडे वगैरे गुळाचे दिसत नाहीयेत. ह्याच्या पुढे ह्याला उकळी नाही आणायची, नाहीतर तो पक्क्या पाकामध्ये जातो. म्हणून एवढं पातळ झालेलं असताना त्याच्यामध्ये नारळ टाकायचा. आता हा नारळ घेताना सुद्धा बघायचं कुठला नारळ आपण घेतोय. नारळ घेताना साधारण केरळी किंवा मद्रासी नारळ म्हणतो ना तसा घ्या, कारण मद्रासी नारळाला दूध खूप असतं आणि त्याचं सारण छान दुधाळ किंवा मऊ गोड लागतं. म्हणून
नारळा नारळामधला फरक हा लक्षात ठेवा, कारण की जे ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत की ज्या आपल्याला तयार करताना पाळाव्या लागतात आणि मग आपण म्हणतो की नाही बाबा त्यांचा मोदक चांगला लागतो, आम्ही घरात केले की तसं होत नाही. पण ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत. आता हे सारण जे आहे हे तयार होत आहे आणि त्यांचं त्या पद्धतीने आता ह्याला किती वेळ मेल्ट करायचं, मिक्स करायचं?
आता ना ह्याच्यामध्ये एक पाकाची परीक्षा आहे. तर हा पाक वाहतोय, हा पाक वाहतो किंवा खाली जमा होतोय. हा पाक थोड्या वेळाने जातो आणि इथे मधासारखा घट्ट द्रव तयार होतो. त्यावेळेला आपण म्हणायचं की सारण झालं. आता हे सारण इथे अजून पाक सोडतंय बघा, म्हणजे पाणी आहे ह्या सारणात. हे सारण अगदी कच्चं आहे. हे सगळं बंद होईल आणि त्याच्यामध्ये अगदी कोरडेपणा येईल तेव्हा सारण बंद करायचं.
आता अचानक वाफ पण वाढली, त्याच्यामुळे आता सारण झालं असं तुम्ही म्हणू शकता. आणि आता ही मधाची जी परीक्षा म्हटलं ती जर का करून बघितली तर आता घट्ट द्रव येतोय, आता रनिंग पाक नाही आहे ह्याच्यामध्ये. आता आपण उकड काढणार आहेत. तर मी उकडीसाठी पाणी ठेवलंय उकळायला. ते मी तेल टाकतेय, पाच चमचे तेल टाकतेय. मी अर्धा किलो पिठी घेतली होती, पण मी आपल्या चवीनी हाताला जेवढं तुम्हाला हवं तेवढं टाकू शकता. ह्याला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपण जे चहाच्या पाण्याला आधण आलं म्हणतो तसं आधण नाही, छान खळखळ पाणी उकळलं पाहिजे, म्हणजे मग त्याला छान चिकटपणा येतो. आता याला छान उकळी आली आहे. हा गॅस मी बंद करते. गॅस चालू असताना पीठ घालायचं नाही. आता मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालतीये. पीठ अगदी निवांत घाला, घाई अजिबात करू नका. पो पोळेल असं काही काम करायचं नाही आपल्याला. आणि हे पीठ घालून मी आता फक्त मिक्स करून ते ठेवून देते झाकून. हे मी फक्त मिक्स करते, आता मळत नाहीये. तुम्ही ह्या वेळेला ह्या स्टेजला छान करून घ्या मिक्स, अदरवाईज नंतर त्याच्यामध्ये घट्ट घट्ट खडे होतात, म्हणून फक्त मिक्स करा आणि ठेवा. आता हे छान मिक्स केलंय, मी चमचा त्याच्यातच ठेवला आहे आत, आणि आता हे झाकून ठेवून देते. हे एक पंधरा वीस मिनिटांनी आपण काढूयात. आता हे सारण छान कोमट झालंय. मी ह्याच्यामध्ये थोडं जायफळ घालतेय किसून. मी आज जायफळाच्या फ्लेवरचं करतेय तर जायफळ घालते. जायफळ पण अगदी गार झाल्यावरच आपण घालतोय, गरम असताना घालू नका, वास येत नाही. हे छान मिक्स करून घेते आणि कडेला ठेवते आणि मग उकडही दाखवते तुम्हाला. आता ही आपली उकड आहे जी मगाशी आपण पंधरा मिनटं म्हणून झाकून ठेवली होती. हिला छान दणकून वाफ आली, अजून पण वाफ येताना दिसतीये हिच्यातून छान. आता ना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, गरम उकडीचाच modak होतो असा काय म्हणता येईल त्याला अंधविश्वास आहे. ॲक्च्युली गार उकडीचा modak जास्त छान होतो. म्हणजे तुमच्या हाताला उकड पोळत असेल ना, सरळ पंधरा मिनटं थांबा, उकड गार होऊ देत आणि मगच तुम्ही काम करायला घ्या. दुसरी गोष्ट, उकड मळताना नेकेड हात घेऊन मळू मळू नका. काही बायकांकडे सिलिकॉन ग्लोव्ज किंवा अशी छान भांडी असतात, भांडी म्हणजे काय म्हणता येईल वस्तू असतात की त्यांना हौस असते ते आणतात, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी सरळ ही साधी मी पिशवी घेतली आहे दुधाची, फक्त उलटी करा, कारण नाहीतर त्याचा कलर जो आहे तो इकडे लागू शकतो म्हणून. आणि आता हे छान मळून घेऊयात. त्याच्यामध्ये तुम्ही जे भाकरीच्या स्टाईलनी मळता तसं नाही मळायचं. उकड नेहमी एकत्र एकत्र करत मळायची, अशी उकड मळायची नाही. ह्या हा भाग लावून मळतो ना तसा हा भाग लावून नाही मळायची उकड. उकड नेहमी मिक्स करत करत वरती घेत घेतच मळायची.
आता हा गोळा छान तयार झालाय. तुमची उकड छान तयार झाली असेल तर खाली सुद्धा काही चिटकत नाही, खाली पण स्वच्छ राहतं. किंवा आता हे भांडं पण ह्याच्यामध्ये अजून थोडी उकड आहे, पण तुमचे भांडं अगदी असं स्वच्छ राहायला पाहिजे, खाली खरपुडी नाही निघाली पाहिजे. खाली जर का खरपुडी निघाली तर मग तुमची उकड चुकली. म्हणून पाण्याचं तेलाचं प्रमाण हलवू नका, ते अगदी तसाच्या तसं घ्या, म्हणजे मग छान modak होतील. आता पण ही छान उकड मळून झाली आहे. आता आम्ही याचे modak करायला घेतो. साधारण माझा modak एक modak ऐंशी ग्रॅमचा असतो, पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅमच्या मध्ये. तर पारी जी असते ती साधारण असते तीस पस्तीस ग्रॅमची आणि उरलेलं सगळं सारण असतं. ही पारी सुद्धा करून झाली की थोडीशी दाबून बघायची, तिला जर का कडेनी चिरा गेल्या नाही तर ती छान झाली. जर का असं वाटलं की नाही इथे चिरा गेली आहे थोडी, तर ती उभी उभी मळून परत एकदा लाटी करून घ्यायची. आता ही बोटी मी ह्या पुरी प्रेसवर ठेवते. हे तुम्हाला मशीन वापरून वापरून ह्याचा अंदाज येतो की किती पातळ करायची पारी, किती जाड करायची, आणि तुम्हाला तो छान एकदा ट्रिक कळाली की मग वापरू शकता. आता ही पिठी मी डाव्या हाताला लावून घेते. ही छान पारी हलली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये मी एक दीड चमचा सारण घालते आणि हा modak आता वळूयात.
ह्या ह्या पाळींचं पण काहीतरी गणित असतं काही.
हो, काही बायका अकरा नऊ जसे modak चढवतो आपण तशाच पाऱ्या पण घालायच्या असतात. पण असं काही नाही, पाऱ्या जवळजवळ घातल्या की modak छान दिसतो, पाऱ्या लांब लांब गेल्या की modak छान दिसत नाही.
आता हा modak तयार झालेला आहे आणि किती छान दिसतोय. म्हणजे आता अजून याला उकडायचा आहे.
आणि ह्याच्यावर ना मी म्हणजे पारी खूप पातळ आहे ह्याची, म्हणजे तुम्ही साधारण बाजारात जर का बघितलं तर पारी थोडी जाड करतात, म्हणजे तो modak टिकण्याच्या दृष्टीने असतो, पण शेवटी आपण घरी जे नैवेद्यासाठी म्हणून करतो ते आपण खूप निगुतीने करतो. म्हणजे ह्याच्यामध्ये पारी खूप पातळ आहे, व्हेराज सारण छान भरपूर अगदी नाकापर्यंत आलंय आणि छान होतो घरात केलेला modak. हेड्स येतात तर ते तेवढे काढा. कळ्या जितक्या जवळ घालाल तितके modak छान दिसतात. अगदी लांब लांब कशा तरी कळ्या घातल्या की मग तो modak चांदणीसारखा दिसतो.
शक्य तितकं नाक काढायचं नाही तर नाक लोक तसंही ताटात खुडून ठेवतात, तर त्याच्यामुळे नाक काढायचं. आता हे modak झालेत. आता हे modak मी उकडायला ठेवते. आता उकडताना सुद्धा एक त्याला शास्त्र किंवा परंपरा पद्धत म्हणता येईल, ते सांगते, पारंपरिक पद्धत सॉरी. त्याच्यामध्ये कापडावर मी ठेवलेत. हे कापड इडली क्लॉथ म्हणतो किंवा मलमल कॉटन किंवा धोत्राचं कापड त्याच्यात घेतलंय. हे कापड आधी मी धुवून घेतलं होतं, धुवून म्हणजे ओलं करून घेतलं होतं आणि मग पसरून ठेवलं होतं. आता हे जे वरती आलंय ते कापड टाकायचं आणि त्याची छान वाफ आतमध्ये दडली पाहिजे अशी. आणि अजून एक चार पाच modak होणार आहेत, तर ते modak मी ह्याच्या वरती टाकीन आणि झाकण लावून पाणी उकळतं अशी ठेवीन ह्याच्यावर. आता ह्याला छान वाफ आली आहे, खाली जे पाणी ठेवलं होतं त्याला एवढी वाफ आलेली असताना ती चाळणीवर चढवायची. गार पाण्यावर जर का चढवली तर मग modak तुटतात. आता हे वीस मिनिटं ठेवणार असे दिसतीये. जेव्हा वाफ वर येते तेव्हा आपण धरायचं की modak झालेत खालचे, किंवा तुम्ही कुठलाही पदार्थ ठेवला, समजा कोथिंबीर वडी ठेवली आहे उकडायला किंवा अळूची वडी ठेवली आहे, तेव्हा वाफ छान वर आली तर ह्याचा अर्थ पदार्थ झालाय. पण जेव्हा वाफ अशी जाते आडवी तेव्हा खालच्या पदार्थात अजून पाणी आहे, पण ह्याची वाफ छान वर जाते. तर आता गॅस बंद करते आणि एकदा काढूनही दाखवते झाकण. छान भरपूर वाफ येईल आणि ह्यातले आतले modak पण छान झाले. मी एक करंजी करून टाकली होती, ती पण दिसतीये. त्याच्यावर ॲक्च्युली गार पाणी घालून modak काढायचे, म्हणून मी खाली कढई ठेवली आहे की पाणी त्याच्यात साठेल असं म्हणून.
मग पा त्याच्यामध्ये पाणी का टाकावं लागतं? कारण की असे डायरेक्ट काढलं तर काय होतं?
कारण मग हा असा modak जर का काढला तर हा चिकट चिकट असतो, हाताला असं लागतं. आणि मग तुम्ही लगेच खायला घेतलं तर ठीक आहे, पण जर का थोडा वेळ होणार असेल तर मग ते modak असे वातडलेले किंवा छान नाही लागत, लुसलुशीत नाही लागत. म्हणून मग ह्याच्यावरती जो असा कच्चट असा किंवा पा ह्याचा थर आहे तो का जातो.
ओके.
हे असे दिसतात. एकच मिनिट. हा, हे जे आहे ना हे जातं पाण्याने. आता मी हे पाणी घालते ह्याच्यावर, त्याला अगदी अंघोळ घातली तरी चालेल. आता ह्याच्यावर मी एकतर थोडं ओतलं पण, पण मी थोडं काढून परत परत पण थोडं वरती वरती पाणी घालून modak काढते.
म्हणजे याच्यामुळे कदाचित त्या स्टीमरची जी वाफ आपल्या हाताला लागते ती पण कमी होते का?
ती पण जाते. हो, म्हणजे माझं ते पण एक आहे की तुम्ही कुठलाही त्रास करून घेऊन पदार्थ करू नका, मस्त जमेल तसे काढा. आता हे जे ना हे मी थोडा वेळ उघडून ठेवते आणि मग एक पाच मिनिटांनी काढते, कारण ह्याच्यात अजून खूप जास्त वाफ आहे, ती पोळेल हाताला.
छान मस्त modak झाले.
वा, किती छान modak असे झालेले आहेत. आणि ह्या मोदकांची जी मजा आहे ही बघूनच खरं तर हे खावंसं वाटतात आहे आणि इथल्या इथंच सुरू करावेत असं मला पण वाटायला लागलंय. आणि थोडासा तोंडाला पाणी पण सुटायला लागलंय गरमागरम. तो जो फ्लेवर, त्याचा वास जो येतोय तो अतिशय छान येतोय.
उकड छान असेल ना तर मग modak वाफले की पण छान. ह्याच्यापेक्षा वाढवा, आज किती करायचे तीनशे ना, मी साडेतीनशे करून जातो असं.
क्वांटिटी पैसे त्यांना द्यायचे, त्याच्यामुळे ते क्वालिटी.
हा,
मित्रांनो, modak तयार झालेले आहेत. आपण बघतोय ताट तयार झालेलं आहे आणि आता आपण खाण्यासाठी हे टेबलवर चाललोय आणि टेबलवर हे आपले सगळे modak येत आहेत.
हे मी इथे केशराचं सिरप करून ठेवलंय. पूर्वी मी ते सारणात घालायचे, पण त्याच्यापेक्षा वरती छान दिसतं म्हणून मग हे सिरपनी एक एक गोल करते नाकाला आणि त्याच्यावर छान छोटा छोटा थ्रेड किंवा कधी कधी ठेवला नाही तरी चालतो, कारण त्याला छान वास ऑलरेडी सिरपला आलेला असतो. पण हे उकडताना नाही घातलेलं हां, हे उकडून झाल्यावर आता जेव्हा आपण खाणार आहेत तेव्हाच करत आहोत आपण, नाहीतर आपण जे पाणी घालणार आहेत ना तेव्हा ते वाहून जातं केशर.
नाही, पण उकडताना जर सुरुवातीला उकडायला ठेवायच्या आधी ठेवलं तर तो कलर असा संपूर्ण ह्याच्यावर उतरतो आणि हा
उतरेल. हां, असंही होऊ शकतं की तो बरोबर आहे, उकडताना खाली कलर सगळा उतरेल. त्याच्यापेक्षा हे जे नंतर लावलं तर ते जरा नजाकतीनं आणि थोडंसं लावलेलं छान दिसतं.
हे बघ, ही आहे का चावी?
तो गठ्ठा होता.
मित्रांनो, modak तयार झालेले आहेत. गणपती स्पेशल modak तयार झालेले आहेत. आणि तूप टाकण्यासाठी आता हे आधी थोडेसे आपण ओपन करून घेऊयात. Wow, double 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 तूप. वाव, संपूर्ण आतनं आणि बाहेरनं हे एक नंबर. अख्खा आपण उचलूयात आणि गरमागरम हम्म. वा वा, गरमागरम modak, परफेक्ट सारण आणि त्याच्यावरनं तूप, गंमत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरपर्यंत आपल्याला जे सारण आहे ते वरपर्यंत दिसतं. केशरचं त्याच्यामध्ये फ्लेवर आहे. आता खातो जरा, थोड्या वेळाने सांगतो, सगळं दोन्ही संपवतो. मित्रांनो, आजचा हा गणपती स्पेशल मोदकचा जो एपिसोड आहे तो या ठिकाणी आपण संपवूयात आणि पुन्हा भेटूयात नवीन एखाद्या हॉटेलमध्ये किंवा गणपती स्पेशलमध्ये किंवा व्हेज स्पेशलमध्ये. तोपर्यंत आमचं khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.